आपलं वाटोळं आपण देहा दुपारा उघड्या डोळ्याने बघू नये, कोणत्या नेत्यावर अवलंबून राहू नये. तुम्ही बघा, एक नेता जर आपल्या बाजूने एक पंधरा दिवसासाठी बोलला तर पुढच्या पंधरा दिवसात एक महिन्यात तो आपल्या बरोबर नसतो, मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या. म्हणून लोकांनी शहाणं होणं खूप गरजेचं आहे. जसं की देशमुख प्रकरणाचं आपण बघितलं.
मी मगाशी तेच विचारलं, पण तुम्ही कानाला हात लावले. काय असं घडलं की तुम्हाला कानाला हात लावावे लागले?
नाही बाबा दादा,
तुम्ही माहिती तर घेत असाल, पाठपुरावाही तुम्ही करताय, कुठपर्यंत आले तपास, बाकी सगळ्या गोष्टी?
मला खरंच माहीत कानाला हात लावण्याचं कारण की मी प्रामाणिक आहे. मी बिचारा ते मी जर कधी मेलो तर संतोष भाई वर जाऊन म्हणले नाही पाहिजे हे काय केलं, म्हणून पापात सहभागी होणं चांगलं नाही. यांनी ते मॅटर जवळपास पूर्ण खल्लास केलाय. हा, विल्हेवाट लावली त्यांच्या वाटाची कार्य याची. सरकारने देवेंद्र फडणवीसने बरोबर डाव साधला त्याचा. सगळे आरोपी होते तो. तुम्ही साधे बघा, मोटरसायकलवर जर तुमच्या पुण्यातून टिबल सीट चाललं तर दंडच पडणार त्याला. टिबल सीट म्हणजे चोरी आहे का, डाका आहे का, खून आहे का, बलात्कार आहे का, छेडछाड आहे का? टिबल सीट म्हणजे नसन गाडी म्हणून खेड्यातले पोट्टे आले वर टिबल सीट पळाले, त्यांच्या ध्यानात नाही राहत पोलिसाची भीती काय असते. पूर्ण कार्यक्रम केला. आणि काल बी मला वाटलं मी रात्री दाखवलं मला की रात्री पण ते आलंय की आरोपीच्या वकिलानं मोक्यातून दोषमुक्त करा असं म्हणले, तर इकडचे वकील म्हणले जणू की आमची काय हरकत नाही.
हं?
अरे वा, उलट इकडच्या वकिलांना म्हणलं पाहिजे मोक्यातून दोषमुक्त अजिबात करायचा नाही, कारण खंडणी मागितली, खंडणीतून हत्या झाली, कोणीच बोलत नाही. म्हणजे तिकडचे वकील म्हणतात आरोपीच्या वतीचे की दोषमुक्त करा, आणि इकडचे वकील लावून धरत नाहीत आणि आमची काय हरकत नाही म्हणतात, म्हणजे काय याचा अर्थ काय होतोय? अवघड आहे.
वकील बदलण्याची मागणी कराल का?
इकडचे म्हणजे कोण? उज्ज्वल निकम?
उज्ज्वल निकाल
मी त्या
उज्ज्वल निकमच वकील आहे तिथं.
त्यांच्याबद्दल बोलतोय ना, त्यांच्याबद्दल बोलतोय.
तेच सांगतोय ना.
मग त्यांनी मागणी केली मोका हटवायची.
हो हो.